राजकारणाचे तिढे आणि डावपेच हे खरं तर आपण गल्लीपासून ते अगदी दिल्लीपर्यंत पाहतो आणि आपल्याला सुद्धा ते आता नवीन नाहीये. मात्र आज आम्ही तुम्हाला एका गावाची सफर घडवणार आहोत, तर त्या गावात आजवर निवडणुकच झालेली नाहीये. चला तर मग पाहूयात हे गाव नेमकं कोणतं गाव आहे आणि या गावात लोकप्रतिनिधींची निवड कशी होते.
नगरच्या संगमनेर तालुक्यातलं बोरबन हे एक छोटंसं खेडं, मात्र या गावानं समाजाला दिलेला विचार खूप मोठा आहे. या गावाचं एक वैशिष्ट्य म्हणजे या गावात एकदाही कोणतीही निवडणूक लागलेली नाहीये. 1993 साली या गावात ग्रामपंचायतीची स्थापना झाली. या गावची पहिली निवडणूक बिनविरोध झाली आणि ती परंपरा मागल्या 25 वर्षांपासून कायम आहे. ग्रामपंचायतच नाही तर सोसायटी आणि इतर संस्थांच्या निवडणुकाही या गावामध्ये बिनविरोधच होत आहेत.
ऑगस्ट 1993 पासून 93ला आम्ही गारगावमधून विभक्त झालो. तिथून पुढं आमचं गाव एक संघ आहे. आज गावामध्ये समजे तरुण वर्ग म्हणा, आम्ही ज्येष्ठ समजे एका विचाराचे असल्यामुळं गावात इलेक्शन कधी होणार नाही हा तवापासूनचा ठराव आहे. आजही आम्ही होऊन देते नाहीत. आम्ही ज्येष्ठ तरुण आम्हाला सहकार्य करतात.
निवडणुकीच्या खर्चाला फाटा देऊन गावच्या विकासाला प्राधान्य देण्यात येत आहे. गाव छोटंसं असलं तरी टुमदार घरं, शाळा, गावात पक्के रस्ते, गटारं, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था अतिशय चांगली आहे. सांगायची बाब म्हणजे बोरबन हे गाव महाराष्ट्रातलं पहिलं हागणदारी मुक्त गाव आहे आणि राष्ट्रपतींच्या हस्ते या गावचा सन्मानही करण्यात आलाय.
गावात इलेक्शन होतच नाही. तुम्ही म्हणता त्याच्यामुळे काय होतं तर गावाचा विकास होतो. इलेक्शन न झाल्यामुळे गाव एक संघ राहतं. उद्या विकास कामामध्ये कोणतीच अडचण येत नाही. इलेक्शन झाले दुफळी होती, यांनी ठराव केला का त्यांनी नामंजूर करायचा, त्यांनी केला का यांनी नामंजूर म्हणायचं, तो प्रकार या ठिकाणी होत नाही. त्याच्यामुळे गावाचा आजपर्यंत विकास झाला.
2 दिवसांपूर्वी ग्रामपंचायत निवडणूक पार पडली, मात्र या गावात ना कोणत्या राजकीय पक्षाचा बोर्ड लागला ना कुणाची सभा झाली. गावकऱ्यांनी एकत्र येऊन सरपंचासह सदस्यांची निवड केली.
आणि एकजुटीने हा निर्णय घेतल्यामुळे गावात विकासाची कामं चांगल्या प्रकारे आपण करू शकतो, कोणतेही वादविवाद होत नाहीत आणि यामुळे सर्व गावामध्ये एकजूट राहते. युवक आणि ज्येष्ठ आहेत, सगळ्यांच्या एक विचाराने हा निर्णय घेतला जातो. त्यामुळे नक्कीच याचा फायदा चांगले कामं करण्यासाठी होतो आणि म्हणूनच आम्ही सर्व एकमताने एक दिलाने आमच्या कोणत्याही संस्थेची किंवा ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये बिनविरोध निवडून दिलं जातं.
छोट्या छोट्या गावांमध्ये राजकारणामुळे विकोबाला गेलेले वाद, घराघरांमध्ये पडलेली उभी फूट असं असताना बोरबन या गावानं सर्वांसमोर एक आदर्श ठेवलाय. बोरबनचा आदर्श सर्व गावांनी घेतला तर सर्व गावखेडी गुण्या गोविंदानं नांदतील यामध्ये शंकाच नाही. Harish Dimote, news 18 Lokmat, Shirdi.